तर नमस्कार मंडळी, मी kokani Avinash या चॅनल तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, आज 22 जानेवारी 2024. तर आज अयोध्येमध्ये श्री रामदेवाची मूर्ती स्थापन करण्यात येणार असा. तर मंडळी, त्या निमित्ताने आमच्या इथे श्री लिंगेश्वर देवळामध्ये एक असा मोठा कार्यक्रम असा साजरा करण्यात येणार आहे. आणि मंडळी, तसंच आमच्या वाडीमध्ये श्री ब्राह्मणदेव मंदिर आहे, तिथे पण एक आम्ही छोटासा असा म्हणजे कार्यक्रम साजरा करत असाव. तर मंडळी, बघाच तुम्ही. तर आपला मंदिर अशा जंगलाच्या मध्ये असा, आजूबाजूने संपूर्ण झाडा, त्यामध्ये आपला असलेला मंदिर. तर मी याच्या आधी सगळेच येऊन हय इलेले असत. तर रांगोळी, तर आतमध्ये काय ना काय काम चालू असा, दिवे लावचा.
चांगलं असलं.
आप्पा आपले दिवे लावतात.
कमी असतात त्याच्यात.
आपले दिवे लावतात.
दिवे लावतात.
तर आपली पूजा झालेली असा. तर हय लिहितात जय श्रीराम.
तुझ्या हाताने. सोड, सोड, सोड.
तर आता आपण मंदिरच्या इथे असो. तर मंडळी, एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या वाडीतला सिद्धू दादा, त्याने दहावीत असताना एक श्री ब्राह्मणदेव प्रसन्न लिहिलेलं झाडावरती, ते अजूनपर्यंत असा. तर ते तुमका मी दाखवतोयच. तर मंडळी, हे बघा, ह्या झाडावरती लिहिलेले आहे श्री देव ब्राह्मणदेव प्रसन्न. तर बघा, सिद्धू दादाने ह्या लिहिलेल्या आणि तो दहावीत असताना, आज त्या गोष्टी 10 वर्षा अधिक होऊन गेलेली असत. तर यावरती माझा त्या दिवशी लक्ष गेला, तेव्हा मी त्या सिद्धूदादाला कॉल करून विचारला होता. तेव्हा त्याने मला सांगितलं की मी दहावीत असताना हे लिहिलेलं. तर मंडळी, तसाच सेम मी पण एक श्री ब्राह्मणदेव प्रसन्न झाडावरती लिहिलं आहे, तर तुमका दाखवत आहे. ह्या मी लिहिलेलं आहे श्री ब्राह्मणदेव प्रसन्न.
तर तुमका या कसा वाटला या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. रांगोळी बघा कशी पांडू काकान आपल्या काढल्या ना. बोला जय श्रीराम. तर आपल्या पूर्ण संपूर्ण देवळामध्ये बारकी दिवे लावून सजावट केलेली असा बघा. सगळ्या संपूर्ण देवळामध्ये पणती लावल्याने प्रसादी ठेवलेली असा.
सगळे अगरबत्ती बिगरबत्ती ठेवले.
आता श्री रामाची आरती आपल्याला करूची असा.
प्रथम सीता सिद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुणे अतया मारिला, मारिला जन्ममाळी त्रिकोणी त्राटीला. जय देव जय देव जय निजबुध रामा. परमार्थे आरती राज्य भर भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव जय निजबुध रामा. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. हनुमंताधिक गर्जती अपार, 18 वर्षे कानर कैसी भूपार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय निरोध रामा. रघुवीर सहन भावे कया पूजा प्रकार, सदांची आरती वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवणा विसर. जय देव जय जय निजबुध राम. तुमचे प्रसादे न विकृतांचा, दुमदुमली पाताळी कथिला प्रतिशब्द, थरथरिला धरणीधर मानिल खेद, कडकडले पर्वत उरगण उच्छेद, रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए, पाणी सोडा पहिला.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आर्ता. जय रघुवीर समर्थ.
रामचंद्र महाराज की
जय.
जय.
तर आता सगळे मंदिरात आम्ही पणती लावणार आहोत.
त्या भाऊ आधी त्या कॉर्नरला ठेव, ह्या कॉर्नरला ठेव, ह्या कॉर्नरला एक ठेवा,
एकदम कॉर्नरला.
हा, त्या कॉर्नरला पुढे ठेव जरा, पुढे ठेव.
एक ठेवा, होय. आपण एक ठेव.
पुढे पुढे.
अगरबत्ती लावा.
थंय ठेव, त्या कोणात ठेव.
लावलं का?
सगळं सजावट केलेली असा.
थंय त्या ह्याच्या बाजूक, झेंड्याच्या बाजूक ठेवा ना.
बोला,
दादा, अशी करून ठेव.
खाली.
हा, अशी करून ठेवा.
आता आता त्या लोळी पडला.
काहीतरी कागद कटलो.
त्या आकाशाने संदीप दादा
कागद कागद पडला, कागद नाही ना, तुका भेटो. कागद.
कागद पाडा.
हे आकाश लाडू आता आकाश माका दे.
एकदम पडला ना.
लाडू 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 फक्त त्या गावाला.
बाबा बाबा.
तर म्हणजे लाडू खाऊ घ्या, बुंदीचे लाडू हा. मी खातोय तोपर्यंत.
आपण घेतो बा.
मस्त हा. होय ते लवकर खाऊ. तर मंडळी, माझा व्हिडिओ तुमका आवडला असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करू विसरू नको. तर मंडळी, तुमका असे असे नवनवीन व्हिडिओ तुमका पर्यंत आणत राहून असे. तर धन्यवाद.
फोटो.